नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकच्या वडनेर भैरव परिसरात काल झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झालंय. शेतात झाकून ठेवलेला कांदा पूर्णपणे भिजला असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. द्राक्ष बागांना देखील याचा मोठा फटका बसला असून द्राक्ष हंगामावर मोठा परिणाम झालाय. मलकापूर बाजार समितीत दररोज 3000 क्विंटलपेक्षा अधिक मक्यांची आवक होत असून येथील चांगल्या दर्जाच्या मक्याला 2085 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळत आहे. मलकापूर आता केवळ औद्योगिकच नव्हे तर कृषी व्यापारातही महत्त्वपूर्ण केंद्र बनलंय. माण तालुक्यातील परकंदी गावात चक्रीवादळ व पावसामुळे डाळिंब बागांचे लाखोंचे नुकसान झाले. शेतकऱ्यांचे अतोनात कष्ट वाया गेले असून मदतीसाठी शासनाकडे मागणी वाढली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत राज्यात 2024-25 मध्ये 46,918 हेक्टरवर फळबाग लागवड झाली आहे. कोकण आणि नाशिक विभाग या योजनेत आघाडीवर असून 7 जिल्ह्यांनी उद्दिष्ट पूर्ण केले आहे. अकोल्यातील सुमारे 6.5 लाख शेतकरी 8 वर्षांपासून शासनाच्या कर्जमाफी योजनेतून वंचित असून 248 शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. न्यायालयाने शासनाला 12 जूनपर्यंत उत्तर देण्याचे निर्देश दिले आहेत. मागील काही दिवसांपासून कृषी सहाय्यकांनी सुरू केलेल्या आंदोलनामुळे खरीप हंगामातील शेतकऱ्यांच्या समस्यांमध्ये वाढ झाली आहे. बीज वितरण, पंचनामे आणि प्रशिक्षण यासह अनेक महत्त्वाच्या सेवा ठप्प झाल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. शेतकऱ्यांना दिवसा अखंड वीज देण्यासाठी राज्य सरकार सौर ऊर्जेवर आधारित योजनांची प्रभावी अंमलबजावणी करत आहे. मुढाळे येथे 220 किलोवॅट उपकेंद्राच्या भूमिपूजन प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे. कर्नाटक राज्याने लाळ्या खुरकूत निर्मूलनासाठी 100% गायी म्हशींमध्ये लसीकरणाचे धोरण ठेवले आहे. एक गाव हेच एक युनिट समजून राबवलेली यंत्रणा यामुळे लाळ्या खुरकूत निर्मूलनात कर्नाटक राज्याने भारतात आघाडी घेतली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.